बाय.
माझं फोटो काढतो, पप्प्या फोटो काढता.
कारण मी खूप एक्सायटेड असते. माझी आजी खूप छान जेवण बनवते. पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. हर्षदा प्रभू यांच्या परड्याची टूर तुम्ही आता करू शकता. तर आता मी आणि हर्षू चाललो आहोत लक्ष्मेश्वराच्या मंदिरात आणि महालक्ष्मीच्या मंदिरात.
आणि ऋषी स्पेशल ऋषीची ही भाजी आणि डाळ भात.
हा, हॅलो, नमस्कार मंडळी, मी रसिका दाजी बागवे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. सो आता मी चालली माझ्या आजोळी बांदिवड्याला आणि यावेळी स्टे नाही करणार आहे तिथे. खरं तर खूप इच्छा आहे राहण्याची, पण संध्याकाळी आमच्या घरी फुगडे आहेत आणि मला पण लवकर जायचं आहे, म्हणजे मी सहाव्या दिवशी निघणार आहे. त्यामुळे आता पटापट जाते आजोळी, तिकडचं दर्शन घेते बाप्पाचं आणि संध्याकाळी घरी येते. सो बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय घडते, कारण मी खूप एक्सायटेड असते. माझी आजी खूप छान जेवण बनवते आणि तिच्या हातचं जेवण म्हणजे स्वर्गसुख. आणि त्यात आज आहे ऋषी. सो ऋषीची भाजी is my favourite. So बघूयात आजीची भाजी, आजीच्या हातचं जेवण आणि आजोळ कसं आहे ते. चला.
तर मंडळी, पुन्हा एकदा माहितीसाठी, कारण बऱ्याच वर्षांनी व्लॉग बनवते. माझं जे गाव आहे ते आहे आचरा आणि आता मी माझ्या आजोळी चालली आहे. तर माझं आजोळ आहे बांदिवड्याला. आचरा ते बांदिवडे हे अंतर साधारण 25 ते 30 मिनिटांचं आहे आणि मला आता माझा भाऊ ओमकार सोडतोय. तो चला जाऊया.
कोण बोलतंय? हा, कोण वाटतंय तुला? कोण बोलतंय? हा?
संजयच्या आधी गाडी संजय बाबा.
काय यार निमू?
काय गोकळीला?
काय यार निमू, तू मला ओळखलं नाही?
राणी पाहुणा मावशी.
मावशी, तिकडे येऊन मारेन तुला मी, तिकडे येऊन मारेन. अरे पोपे, पोपे बोलते.
काय गो?
हर्षू घेऊ नको, हर्षू.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जगे मा मुक्ता फळाची, जय देव जय देव.
काय घ्या आज आठवण करता.
तर अशा प्रकारे खास करून मी ज्या भाजीसाठी माझ्या आजोळी येते ऋषीपंचमीला, ती ऋषीची भाजी आज मी मस्त केली आहे टोपभर आणि त्याचा आता मी आस्वाद घेते. आणि खरंच आज जी काही भाजी झाली होती ना ऋषीची, कमाल झाली होती, कमाल. म्हणजे त्यात एवढ्या प्रकारच्या भाज्या असतात आणि ती एवढी टेस्टी लागते ना, म्हणजे खरंच अशी भाजी, या भाजीला एक वेगळा अवॉर्ड दिला पाहिजे असं मला वाटतं, कारण एवढी ही सुंदर आणि चविष्ट भाजी लागते. आणि ती भाजी माझी आजी इतकी भारी बनवते आणि त्याचं जे प्रेम असतं ना भरभरून, त्यामुळे अजून मजा येते ही भाजी खायला.
तर आता मी आणि हर्षू चाललो आहोत लक्ष्मेश्वराच्या मंदिरात आणि महालक्ष्मीच्या मंदिरात, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
सो आता महालक्ष्मीचं मंदिर नवीन बांधलं आहे, सो ते बघायला चाललो आहे. आता बघूयात की कसं आहे मंदिर आणि ओव्हरऑलच थोडासा गावामध्ये फेरफटका मारूयात आणि नंतर परड्यात जाऊयात फोटो काढायला. थोडा पाऊस पडतोय आणि मंदिर समोरच आहे. सो आधी आपण लक्ष्मेश्वराच्या मंदिरात जाऊ, नंतर इथे जाऊयात.
हा दिवा लावलेला असतो पण बघूया. काय हो, कोणाक मारतात? होय होय, येतो.
तुझ्या मोठ्या त्या लग्नात एकदम माझी वाट छोटी गाडी होती.
महादेव.
तिथून नाही का चाललं का?
तिथून.
तिथून.
तिथून पण असणार.
मग चल इथून, काय नाही, चल इथूनच चल.
तिथून चल ना. हां, चल.
सो ही आता नवीन विहीर आपली, बरोबर ना बाय? या नवीन विहिरीचं काम चालू आहे. आधी विहीर पुढे होती ना तिथे?
आहे ना ती अजून.
हां, ती विहीर बघूया आपण. हर्षदा प्रभू यांच्या परड्याची टूर तुम्ही आता करू शकता.
हो हो नावावर गेलं.
<laughs> नावावर केलं. किती श्रीमंत आहेत बघा, यांच्याकडे दोन दोन विहिरी आहेत पाण्याच्या. <laughs> यांची श्रीमंती बघा तुम्ही. <laughs> ही विहीर फुल भरली आहे रे.
पाऊस पडतो ना, ऊन भरते.
हो. आई गं. पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. भिजलो असतो पण <laughs> कपडे नाही आहेत, कपडे नाही आहेत. एकच कपडे घालून, सोबत कपडे आणले असते भिजले असते. आणि हर्षूचे कपडे काय मला होणार नाही.
गेला गेला जाणार तू.
<laughs> तसं काहीतरी झालं असतं तर मी काहीतरी ॲडजस्ट केलं असतं कपड्यांच्या बाबतीत, पण आता नो ऑप्शन गाईज.
हो, लहानपणी व्हायचे.
वरती जाऊया घरी.
सगळे काय नाही याचे चौकमध्ये सरला काय नाही याचे.
हो, म्हणूनच घबरवलंय मी.
आजी जे करले.
उद्या इला ती खा म्हणजे आम्ही काय पसारा पसा घातली का?
हो. टपाच पकड.
टप्पाच टब्बर टबभर करंजी केल्यानंतर दाखव काय
औषध औषध आजी करंजे केलेलं.
टबभर. बाय.
हा, माझा फोटो काढतो पप्पा, फोटो काढता माझं आजी ढवळी होते तो.
चल आजोबा, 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 बाय बाय.
हा, चल चल चल, सावकाश जा.
चला.
तेव्हा जा.
चला सकाळी.
पप्पांची मोठी नको, दुसरी.
या बाजूने गणपती.
अरे ताई येत मी मला. चलो बाय बाय.
बाय बाय, चला.
चला आता आपण चाललो आहे फायनली आजोळला बाय बाय करूयात आणि आता आपण जाऊयात आपल्या घरी. आपल्या घरी येते माझ्यासोबत हर्षू आणि काका येत आहेत. स्वतः पण रिक्षाने चाललो आचरात.
बघू दे सगळं, पाऊस पाऊस नाही भेटला तर येतो.
आला तर मग या मला.
चावतांचा ते वाढलं, टॉप वाढले म्हणून लेट झाला.
सो मंडळी, तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.